नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भारताचा प्राकृतिक भूगोल या विषयावरती खूप महत्त्वाचे 50 प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनलमध्ये सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये अवेलेबल आहे. ठीक आहे, जर तुम्हाला PDF हवी असतील तर टेलिग्रामवर तुम्हाला PDF मिळून जातील. आणि मित्रांनो, या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 1000 लाईक ठेवलेलं आहे. मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही नक्कीच 1000 लाईक पूर्ण करताल. तर वेळ वाया न घालवता मित्रांनो प्रश्न सुरू करूयात. तर पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी वातावरणाचा सर्वात खालचा स्तर कोणता आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए तपांबर. लक्षात ठेवा, ऑप्शन ए तपांबर. पुढील प्रश्न राहील दुसरा, खालीलपैकी कोणती डोंगर रांग ही नर्मदा खोरे आणि तापी नदीचे खोरे या दरम्यान जलविभाजक आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी सातपुडा. काय? ऑप्शन बी सातपुडा. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे तिसरा, भारतातील पठाराच्या कोणत्या भागास खनिज संपत्तीचे भंडार म्हणतात? ठीक आहे, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी छोटा नागपूर. लक्षात ठेवा, ऑप्शन बी छोटा नागपूर. पुढील प्रश्न आहे चौथा, कोणत्या शहराला अरबी समुद्राची राणी, queen of the Arabian sea म्हटले जाते? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी कोची. कोची. लक्षात ठेवा, ऑप्शन बी कोची. तर पुढील प्रश्न आहे पाचवा, उत्तर भारतातील मैदानी प्रदेशातील गाळाच्या संचयनाला खालीलपैकी कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी तराई, भांगर आणि खादर. लक्षात ठेवा. तर यानंतर प्रश्न सहावा घेऊयात आपण, कोणत्या प्रदेशामध्ये वस्त्यांचे वितरण पूर पातळीद्वारा निश्चित होईल? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी रोहिलखंड. लक्षात ठेवा, ऑप्शन डी रोहिलखंड. ठीक आहे. तर पुढील प्रश्न आहे सातवा, ताजमहालच्या बांधकामासाठी संगमरवर कोठून आणला गेला? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी मकराणा येथून. लक्षात ठेवा, ऑप्शन सी मकराणा. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे आठवा, यारदांग हे भूरूप कोणत्या प्रदेशात आढळते? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए हिमाच्छादित. लक्षात ठेवा, ऑप्शन ए हिमाच्छादित. पुढील प्रश्न आहे नववा, लडाखच्या डोंगराळ प्रदेशात जाण्यासाठी कोणती पश्चिम प्रदेशाची खिंड मार्ग आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए झोजिला. लक्षात ठेवा, ऑप्शन ए झोजिला. पुढील प्रश्न आहे मित्रांनो दहावा, पश्चिम मैदानाच्या दक्षिण भागातील शुष्क वाळवंटी प्रदेशात प्रामुख्याने डॅश डॅश आढळतात. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी खाऱ्या पाण्याची सरोवरे. काय आढळतात? खाऱ्या पाण्याची सरोवरे. तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 11वा, जम्मू व काश्मीर या केंद्रशासित प्रदेशांची सीमा खालीलपैकी किती देशांना भिडलेली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एक देशाला. लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न आहे 12वा, पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणते आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए अनाईमुडी. लक्षात ठेवा अनाईमुडी. तर पुढील प्रश्न राहील 13वा, अंदमान समूहातील डॅश डॅश बेट भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी बॅरन. लक्षात ठेवा ऑप्शन बी बॅरन. तर पुढील प्रश्न आहे 14वा, सॅडल हे सर्वोच्च शिखर कोणत्या द्वीप समुद्रात आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी अंदमान निकोबार. लक्षात ठेवा मित्रांनो. तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 15वा, खालीलपैकी कोणत्या भूशास्त्रीय प्रदेशांशी मालदा गॅप संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए पेनिन्युलार पठार प्रदेश. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर यानंतर पुढील प्रश्न 16वा पाहून घेऊयात. हिमालयातील कांचनगंगा पर्वताची उंची किती आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी 8586 मीटर. किती? 8586 मीटर. तर पुढील प्रश्न आहे 17वा, खालीलपैकी कोणती खिंड अरुणाचल प्रदेशातील खिंड आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी बोमडिला खिंड. कोणती? बोमडिला खिंड. ठीक आहे. तर यानंतर प्रश्न 18वा पाहून घेऊयात. भारतातील किती राज्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए 7 राज्यांना. किती राज्यांना? 7 राज्यांना. तर यानंतर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 19वा, स्पिती दरी ही वाळवंटीय पर्वतीय दरी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळते? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए हिमाचल प्रदेश. कोणते? ऑप्शन ए हिमाचल प्रदेश. ठीक आहे. तर यानंतर प्रश्न 20वा देखील पाहून घेऊयात. तर गुरु शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? ठीक आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी राजस्थानमध्ये गुरु शिखर आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर प्रश्न 21वा देखील पाहून घेऊयात. तर हिमालयातील कोणत्या पर्वत शिखराला सागरमाथा असे म्हटले जाते? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी माउंट एव्हरेस्टला म्हटले जाते. लक्षात ठेवा, माउंट एव्हरेस्टला सागरमाथा म्हटले जाते. लक्षात ठेवा. तर यानंतर प्रश्न 22वा पाहून घेऊयात. नंदादेवी हे शिखर कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी कुमाऊ हिमालय रांगा. लक्षात ठेवा. ठीक आहे. तर यानंतर प्रश्न 23वा पाहून घेऊयात. तर भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात मोठी भूअंतर्गत खारट पाणथळ आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी राजस्थानमध्ये. कोठे? ऑप्शन डी राजस्थानमध्ये. तर प्रश्न 24वा पाहून घेऊयात.
खालीलपैकी समुद्रपाटीपासून सर्वात जास्त उंचीवर वसलेले शहर कोणते आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी बंगळुरू हे शहर. कोणते शहर? बंगळुरू हे शहर. मित्रांनो, पुढील प्रश्न 25वा पाहून घेऊयात. कुमाऊ हिमालयातील नंदादेवी या सर्वोच्च शिखराची उंची खालीलपैकी किती आहे? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी 7817 मीटर आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर प्रश्न 26वा आहे, सातपुडा पर्वतरांगातील चिखलदरा पर्वताची उंची किती आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए 1115 मीटर. लक्षात ठेवा, 1115 मीटर. तर यानंतर प्रश्न 27वा पाहून घेऊयात मित्रांनो. नेपाळ या राज्याला खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा लागून नाही? लक्षात ठेवा, आपल्याला लागून नाही हे पाहायचे. ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी हिमाचल प्रदेश. कोणते? ऑप्शन बी हिमाचल प्रदेश. तर प्रश्न 28वा पाहून घेऊयात. दक्षिण भारतातील निलगिरी पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर कोणते? निलगिरी पर्वतरांगेतील आपल्याला सर्वोच्च शिखर पाहायचे आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी दोडा बेट्टा. लक्षात ठेवा, ऑप्शन सी दोडा बेट्टा. ठीक आहे, तर यानंतर पुढील प्रश्न 29वा पाहून घेऊयात. भारतातील खालीलपैकी कोणता भाग हा दलदलीचे खोरे किंवा मोलॅसिस बेसिन म्हणून ओळखला जातो? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी मिझोराम. लक्षात ठेवा, ऑप्शन बी मिझोराम. तर प्रश्न 30वा देखील पाहून घेऊयात. मेघालय पठार हा भाग भारतीय पठारी प्रदेशाचा भाग आहे. हे पठार खालीलपैकी कोणत्या भूभागामुळे वेगळे झाले आहेत? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी मालदा गॅप. लक्षात ठेवा, ऑप्शन सी मालदा गॅप. यानंतर प्रश्न 31वा देखील पाहून घेऊयात. सातपुडा पर्वत रांगेतील सर्वोच्च शिखर कोणते आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी धूपगड. लक्षात ठेवा, धूपगड हे सातपुडा पर्वत रांगेतील सर्वोच्च शिखर आहे. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे मित्रांनो 32वा, पठारी प्रदेशांचा विचार केल्यास खालीलपैकी कोणत्या राज्यात रायलसीमा नावाने ओळखले जाणारे पठार स्थित आहे? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी तेलंगणा. लक्षात ठेवा, ऑप्शन बी तेलंगणा. यानंतर पुढील प्रश्न आहे 33वा मित्रांनो, खालीलपैकी कोणते घाट लडाख आणि तिबेटला जोडतात? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो चांगला आणि इमिसला. लक्षात ठेवा, ऑप्शन सी हे उत्तर बरोबर आहे. तर यानंतर पुढील प्रश्न 34वा आहे, खालीलपैकी सर्वात जास्त उंचीचे शिखर कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए कंचनजंगा. लक्षात ठेवा, ऑप्शन ए कंचनजंगा आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे 35वा, गंगेच्या मैदानी प्रदेशाने भारतातील डॅश डॅश टक्के लोक सामावून घेतलेले आहेत. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी 23. लक्षात ठेवा, ऑप्शन बी 23% लोक सामावून घेतलेले आहेत.
तर पुढील प्रश्न आहे 36वा, भारतीय द्वीपकल्पीय पठाराची ईशान्य सीमा डॅश डॅश निश्चित करतात. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी राजमहाल टेकड्या. लक्षात ठेवा, ऑप्शन डी राजमहाल टेकड्या. पुढील प्रश्न आहे 37वा मित्रांनो, अन्नमलाई पाळणी टेकड्या व इलामलई याच्या एकत्रित समूहास डॅश डॅश म्हणतात. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी दक्षिण सह्याद्री. लक्षात ठेवा, ऑप्शन सी दक्षिण सह्याद्री. पुढील प्रश्न आहे 38वा, दोन नद्यांच्या दरम्यान असलेल्या भूमीस काय म्हणतात? लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी दुआब असे म्हणतात. लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न 39वा पाहून घेऊयात. गंगा नदी डॅश डॅश येथे मैदानात प्रवेश करते. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऋषिकेश. लक्षात ठेवा, ऋषिकेश येथे मैदानात प्रवेश करते. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे 40वा मित्रांनो, हिंदी महासागर ही भारतीय उपखंडाची डॅश डॅश सीमा आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी दक्षिण सीमा. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे 41वा मित्रांनो, कावेरी व कृष्णा यांच्या दरम्यानच्या पूर्व घाटाच्या भागात डॅश डॅश टेकड्या आहेत. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी नल्लमल्ला टेकड्या. लक्षात ठेवा, ऑप्शन सी नल्लमल्ला टेकड्या. ठीक आहे. तर यानंतर प्रश्न 42वा देखील पाहून घेऊयात. तर कर्कवृत्त भारतातील डॅश डॅश या राज्यातून नाही. लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी ओरिसा. लक्षात ठेवा, ऑप्शन बी ओरिसा. तर यानंतर प्रश्न 43वा पाहून घेऊयात. मेघालय पठार हे राजमहल टेकड्यांपासून डॅश डॅशमुळे वेगळे झालेले आहे. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी माल्डा गॅपमुळे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर प्रश्न 44वा देखील पाहून घेऊयात. दोडा बेट्टा हे शिखर कोणत्या पर्वतरांगेत आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए निलगिरी पर्वत. लक्षात ठेवा, ऑप्शन ए निलगिरी पर्वत. तर यानंतर मित्रांनो प्रश्न 45वा पाहून घेऊयात. शेवरॉय टेकड्या कोणत्या राज्यात आहेत? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी तमिळनाडूमध्ये. कोठे आहेत? ऑप्शन सी तमिळनाडूमध्ये. तर यानंतर प्रश्न 46वा पाहून घेऊयात. आंतरराष्ट्रीय संकेतानुसार प्रत्येक नकाशात डॅश डॅश दिशा दर्शविली जाते. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए उत्तर दिशा. लक्षात ठेवा, ऑप्शन ए उत्तर दिशा. यानंतर प्रश्न 47वा देखील पाहून घेऊयात. मॉलॅसिस बेसिन म्हणून कोणाला ओळखले जाते? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी मिझोरामला. लक्षात ठेवा, ऑप्शन सी मिझोरामला ओळखले जाते. यानंतर मित्रांनो प्रश्न 48वा पाहून घेऊयात. भारत एक द्वीपकल्प आहे कारण तो डॅश डॅश बाजूंनी पाण्याने वेढलेला आहे. लक्षात ठेवा.
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 3 बाजूंनी पाण्याने वेढलेला आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर प्रश्न 49वा पाहून घेऊयात. तर भारतातील कोणत्या राज्याला सर्वात लांब समुद्र किनारा आहे? लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाला अजिबात इग्नोर करू नका. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए गुजरात. लक्षात ठेवा, ऑप्शन ए गुजरात. यानंतर शेवटचा प्रश्न पाहून घेऊयात मित्रांनो आपण. प्रश्न आहे 50वा, भारतातील सर्वोच्च शिखरांपैकी एक असलेले नंदादेवी शिखर हे भारताच्या डॅश डॅश राज्यात आहे. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी उत्तराखंड या राज्यामध्ये. कोठे? ऑप्शन बी उत्तराखंड या राज्यामध्ये. ठीक आहे. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी बनवण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता. तर प्रश्न असा आहे, माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर कोणत्या पर्वत रांगेत आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.